नमस्कार, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्हमध्ये आपले स्वागत. अतिवृष्टीमुळे घर पडून नुकसान झाल्याबद्दल शासनाने मदत करावी अशी मागणी.
श्री महादेव रामचंद्र पारधी पारधी मुक्काम काजिर्णे, पोस्ट हिंदगाव, तालुका चंदगड. आज काजिर्णेमध्ये अतिवृष्टीने माझं घर पडून मातीसकट दीडशे वर्षाचं घर माझं मातीमोल झालेलं आहे. जीवनात वस्तू आज राहण्याची, रस्त्यावर येण्याची परिस्थिती आलेली आहे. देवारा सर्व आज मी आज पंचनामा पूर्ण झालेला आहे, तरी जास्तीत जास्त लवकरात लवकर मला नुकसान भरपाई मिळावी. माझी आई, माझी बहीण, आम्ही या घरात राहतो. आज त्याचप्रमाणे सरकारी स्वस्त धान्य दुकान ले गेली दोन वर्ष आम्ही अनामगत आहे. आम्हाला काही धान्य दिलेलं नाही. आज त्याची नोंद घ्यावी आणि माझी नुकसान भरपाई. आज मी गरीब आलू भाजीपाला विकून दिवस काढतो. आज माझं स्वतःचं घर नुकसान होऊन अतिनुकसान अतिवृष्टी झालेलं आहे. लवकरात लवकर जास्तीत जास्त माझ्या घरात मदत मिळावी.
तर अशा प्रकारे महादेव रामचंद्र पारधी यांनी आपल्याला नुकसान भरपाई मिळावी अशी सरकारकडे मागणी केली.